नमस्कार. पुणे जिल्ह्यामध्ये ज्या विना परवानगा किंवा ज्या ठिकाणी परवानगी आहे त्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी कार्यरत असणाऱ्या शाळा होत्या, त्यांचं सर्वेक्षण महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल यांच्या यंत्रणेमार्फत करण्यात आलेलं होतं. आणि या सर्वेक्षणाअंती ज्या शाळा विना परवानगी आहेत किंवा चुकीच्या ठिकाणी चालू आहेत असं निदर्शनास आलं, अशा 49 शाळा अनधिकृत असल्याची घोषणा किंवा आदेश जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून काढण्यात आलेला होता. या सर्व शाळावर क्रमाक्रमाने कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत 29 शाळा या बंद करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या शाळा या आदेशाला प्रतिसाद देत नाहीत अशा शाळांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून करण्यात येत आहे. माझं सर्व नागरिकांना किंवा पालकांना आवाहन आहे की आपल्या पाल्यांना शाळेमध्ये प्रवेश घेत असताना ज्या शाळा परवानगी असलेल्या आहेत अशा शाळांमध्ये प्रवेश घेण्यात यावा. आतापर्यंत 10 शाळांचा रिपोर्ट माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. उर्वरित शाळांवर पण कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे.